कवी सरकार वाचनालय आयोजित कोल्हापुर येथे तिसरे मिरग नक्षत्र कवी संमेलन उत्साहात संपन्न. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कवी सरकार इंगळी यांनी दिलेल्या माहितीनुसार कोल्हापुर येथे शेतकरी कामगार पक्ष कार्यालय टेंबे रोड शिवाजी स्टेडियमच्या जवळ कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित तिसरे राज्यस्तरीय कृषी कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कवी संमेलन अध्यक्ष कवी तानाजी आजबेसर वाळवे खुर्द यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाले. प्रथम भाई बाबुराव कदम यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं, तर उद्घाटक म्हणून प्राध्यापक डॉक्टर सुरेश कुराडे गडहिंग्लज यांच्या हस्ते झाले. कवी सरकार इंगळी यांनी सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. स्वागताध्यक्ष प्राध्यापक पी एस पाटील राधानगरी यांनी स्वागतपर आपले मनोगत विचार मांडले. तसेच पुरस्कार वितरण कवी लेखक प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अभिनेता गोपाल वानखेडे मुंबई, धुमाळ काका कोल्हापूर, बाळासाहेब गव्हाणे चित्रपट निर्माता अशोक सूर्यवंशी सांगली, सौ शैलजा परमणे कोल्हापूर, सौ आरती लाटणे इचलकरंजी, अशोक मोहिते बार्शी, दत्तात्रय भोसले परभणी व इतर मान्यवर उपस्थित होते. दुपारच्या सत्रात कोल्हापूर, सातारा, सोलापूर, सांगली, बेळगाव जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी झाले होते. सूत्रसंचालन विद्या खामकर, प्रतिभा बामणे यांनी केले, असे कवी सरकार यांनी पत्राद्वारे कळवलं आहे.
एक मर्द मराठेपणा आहे, त्याच्या मिशा कधीही त्यानं कमी केलेल्या नाही. आणि सरपंच पदाला ही मिशी फार महत्वाची आहे. त्यामुळं कदाचित ज्या दिग्दर्शकांनी तुमची निवड केली, आता मी द्रोण लावायला हरकत नाही, तुम्ही सरपंच झालाय तर आम्हाला पंच म्हणून तरी बोलवा. त्यामुळे त्यामुळं तेही आमच्याकडे लक्ष असू द्या. आपणा सर्वांच्या वतीनं मी मनपूर्वक अशा काळीज भरून विलास पाटील यांना शुभेच्छा देतो आणि आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून धन्यवाद.
सुंदर अशा कृषी संस्कृतीची कविता सादर केली. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पाऊस जीवन घेऊन येतो. वणवा वैशाखाचा वणवा वैशाखाचा आग धरतीला लावतो, गेली धरती पोळून धारा घामाच्या गाळतो, पळसाच्या शेंड्यावरी सेंदूर फासून जातो, पाऊस मिरगाचा कसा घेऊन जीवन येतो. उघडी पडलेली माती वाट ढगांची पाहती, बळीराजा डोळे फाडून नभाकडे पाहतो, ढग काळे काळे कसे आकाशी झेपावती, मिरगाचा पाऊस कसा जीवन घेऊन येतो.
चैत्र पालवी फुलली हिरवळ झाडावरी, काळोखाच्या पोटामध्ये गीत रात किडे गातो, गीत रात किडा गातो, दरीतीच्या अंगावरी थेंब पावसाचे नाती, मिरगाचा पाऊस कसा जीवन घेऊन येतो. शेतकरी राजा शेतकरी राजा राणी बिया मातीत पेरती, मिरगाचा पाऊस सप्त रंगात बरसतो, पेरलेला दाना दाना अंकुर घेऊन फुटतो, मिरगाचा पाऊस कसा जीवन घेऊन येतो, मिरगाचा पाऊस कसा जीवन घेऊन येतो. धन्यवाद.
भूमीमध्ये जन्मलेले आहेत. त्याचबरोबर आता सुद्धा कुराडे सर आहेत, त्यांना नुकताच साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त झाला. ते रिंगणकार कृष्णात खोत ते सुद्धा कोल्हापूरचे. राज्य शासनाचा पुरस्कार ज्यांना प्राप्त झाला ते डॉक्टर श्रीकांत पाटील ते सुद्धा कोल्हापूरचे. असे भरपूर साहित्यिक या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत आणि साहित्याची चळवळ अखंडपणे चालवण्याचं काम ते करत आहेत. मगाशी मी पंचवीस डिसेंबरचा उल्लेख केला की प्रत्येक वर्षी मी पंचवीस डिसेंबरला वाळवी खुर्दमध्ये माझ्या गावी एक मोठं साहित्य संमेलन भरवतोय. त्या संमेलनाचं निमंत्रण मी सगळ्यांना देतोय. मी प्रत्येक वर्षी आपण पंचवीस डिसेंबर त्या पंचवीस डिसेंबरला या सर्व कुराडे सर, मी तुम्हाला खास करून सांगतो की पंचवीस डिसेंबरला निश्चित आपला सगळा ग्रुप माझ्या साहित्य संमेलनाला यावा अशा प्रकारची आशा आणि इच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. वैशाख संपतो, चैत्र संपतो आणि मग शेतकऱ्याची लगबग सुरू होते ती म्हणजे शेतीच्या मशागत. शेतीची मशागत करून तो पेरणी करत असतो आणि पेरणी करत असताना त्याच्या तोंडून शब्द सहज शब्द बाहेर पडतात. सुरू झाली ही पेरणी, पुऱ्या चालल्या रानात, सजलेल्या धरेसवे बळी हर्षला म्हणा, मोतियाचे ते दाणे जमिनीत बसताना, वाटे झाकी तो सोने माय पाये हसताना. त्याला वाटत असतं की जमिनीमध्ये मी मोती पेरत आहे आणि या मोत्यातून सोनं उगवणार आहे आणि हे सोनं पेरत असताना त्याची माय म्हणजे ती धरणी माय हसत आहे. का हसत आहे की एक खूप मोठं काम हा बळीराजा करत आहे. आणि मग मिरगाची भरपूर सुरू होते आणि मिरगाची भरपूर सुरू होऊन त्या त्याने पेरलेले जे सोनं असते ते तरावून वर येतं. आणि
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.